आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. रिसोड तालुक्यातील राजकीय समीकरणात मोठा बदल घडत आहे. माजी पंचायत समिती सदस्य सदाशिव कांबळे यांनी आज शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष तेजराव दादा वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी पक्षाचे प्रदेश सदस्य अल्ताफ घनकर, पंचायत समितीच्या सभापती केशरबाई हाडे, तसेच युवा तालुकाध्यक्ष प्रभाकर सरकटे आणि शहर अध्यक्ष गोपाल मोरे यांची विशेष उपस्थिती होती. सदाशिव कांबळे यांनी यापूर्वी 10 वर्ष शिवसेनेत कार्यरत राहून काम केले आहे. मात्र योग्य सन्मान न मिळाल्याने त्यांनी पक्ष बदलण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. तसेच प्रवेश झाल्यानंतर अधिक माहिती दिली.
आपल्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये प्रवेश करत आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही आज 15 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो. तालुका अध्यक्षामध्ये अजितदादा यांच्यावर विश्वास ठेवून मी काम करतो. आणि तसेच आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष चंद्रकांतदादा यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीमध्ये काम करतो. तळागाळात जाऊन आज जवळपास 15 वर्षांनी आम्ही काम करतो. आमच्या कामामधून आज पंचायत समितीचे सभापती केसरबाई हाडे ह्या आमच्या सर्वांच्या कामा म्हणजे आमच्या टीममधून मी एकटाच नाही, मी नेतृत्व करतो. म्हणजे सर्वजण, बंडू पाटील असो, शेषराव पाटील असो, अल्ताफजी असो, मोरेजी असो, प्रभाकरजी, रमेशराव, हे सर्व असंख्य तालुक्यातले सर्व लीडर, कार्यकर्ते, लीडर आणि सर्वांचे मिळून आम्ही काम करतो. आणि हा जो आजचा प्रवेश झाला, हा प्रवेश या शिवसेनेमध्ये मी आणि सदाशिव कांबळे साहेब 10 वर्ष 2002मध्ये पंचायत समिती सदस्य सोबत होतो. त्यावेळेस शिवसेनेसोबत असताना आमच्या विचारविनिमय एक जुळत होते आणि त्यामुळे यांनी आमच्या पक्षावर विश्वास ठेवून शिवसेनेला कंटाळून आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतला. आमच्या पक्षावर विश्वास ठेवून आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तरी आज सर्व कार्यकर्ते बहुसंख्य हजारो सर्वांचे समाधान झाले. आणि इथून पुढे मी आमचे सदाशिव कांबळे साहेब आहेत यांना पक्षाच्या वतीने न्याय देण्याचं काम करील आणि त्यांना कधीच काही कमी पडू देणार नाही माझ्यासाठी. एवढं बोलून माझी दोन शब्द.
दादासाहेब शेषरावदादा वानखडे यांनी तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश घेतला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर तुम्हाला भरभरून निधी देण्यात येईल असं ते म्हणतात, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
नाही, बरोबर आहे. माझा भरोसा त्यांच्यावरच आहे आणि ज्या ज्या वेळेस मला कुठं मदत पडली त्या त्यावेळेस त्यांनी म्हणजे तन मन आणि धनाने मला मदत केली त्यांनी. त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून मी आज हा प्रवेश घेतलेला आहे.
धन्यवाद.
या प्रवेशामुळे रिसोड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अधिक बळकट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.